नमस्कार मैत्रिणींनो, Kalpita's Kitchen And Vlogsमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघणार आहोत टेस्टी टेस्टी सॉफ्ट सॉफ्ट असे गुलाबजामुन. चला तर मग tasty tasty soft soft gulab jamun कसे बनवायचे ते बघूया. मी एक वाटी गुलाबजामुन प्रीमिक्स घेत आहे. यानंतर जेवढं लागेल तेवढंच दूध घेणार आहोत आपण. गुलाबजामुन प्रीमिक्स दुधामध्ये मी छान मळून घेतला आहे. हे आपण पंधरा वीस मिनिटं झाकून ठेवूया. मी गोल गरगरीत असे गुलाबजामुन बनवून एका प्लेटमध्ये ठेवलेले आहेत. इकडे आपण एका पातेल्यात अर्धा ग्लास पाणी ठेवूया पाक बनवण्यासाठी. पाक जेवढा लागतो तेवढाच पाणी ठेवायचं आहे आपल्याला, जास्त नाही ठेवायचं आहे. यानंतर आपल्याला टाकायचे आहे एक ग्लास साखर. जेवढे पाणी आहे तेवढेच साखर टाकायचे आहे, नाहीतर पाक बनायला वेळ लागतो. पाकात थोडीशी इलायची पावडर टाकून घेऊया. इकडे आपण एका कढईत गुलाबजामुन तळण्यासाठी तेल घेत आहोत. आता तेल गरम झालेलं आहे. आपण एक एक करून हे गुलाबजामुन तेलामध्ये सोडूया. गुलाबजामुन कोणाला आवडत नाहीत, सर्वांनाच आवडतात. तर ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि मला सांगा पण कमेंट बॉक्समध्ये कशी झाली आहे ती. सर्व गुलाबजामुन आपण कढईमध्ये टाकून घेतलेले आहेत आणि आता ते तळून घेऊ. बघा गुलाबजामुन कसे छान तळले जात आहेत. हे सर्व गुलाबजामुन आपण चमच्याने नीट हलवून घेऊया, म्हणजे छान तळले जातील खरपूस असे. ह्या रेसिपीसाठी मला व्हॉट्सअपवरच्या माझ्या मैत्रिणींनी फोर्स केलेला की तू जो शॉर्ट व्हिडिओ टाकला आहे ना ह्याचा गुलाबजामुनचा, तो तू लाँग पण टाक म्हणून म्हणून मी हा व्हिडिओ ठेवत आहे. तुम्ही बघत असाल गुलाबजामुन ब्राऊन कलरवर तळून झालेले आहेत, छान दिसत आहेत मस्त. आपला पाक छान तयार झालेला आहे. यात आता आपण गुलाबजामुन एक एक करून टाकूया. इलायची टाकल्यामुळे गुलाबजामुन खूप रुचकर लागतात आणि एक दोन दिवस राहिले तरी त्यांचा सुवास जशाला तसा राहतो, म्हणून इलायची पावडर टाकायची किंवा इलायचीच्या बिया पण टाकू शकतो आपण. आपण हे पाकात टाकलेले गुलाबजामुन नीट ढवळून घेऊया, जेणेकरून सर्व गुलाबजामुनना पाक हा लागला पाहिजे. आपण हे झाकून ठेवूया, म्हणजे पाक छान मुरला जाईल. तर तयार आहेत आपले गुलाबजामुन. अशा प्रकारे आपण आज गुलाबजामुनची रेसिपी बनवली आहे. कशी वाटली ते मला नक्की सांगा.